सगळ्यांचं करता करता स्वतःसाठी जगणं राहूनच जातं. सर्व आजारांवर गुणकारी रामबाण असा आपण आज एक लाडूचा प्रकार पाहणार आहोत. खास स्त्रियांसाठी हे लाडू खूप जास्त बहुगुणी आणि गुणकारी असे लाडू आहेत. म्हणूनच थर्टी प्लस असणाऱ्या प्रत्येक स्त्रियांनी हा व्हिडिओ पाहिलाच पाहिजे. लाडूमध्ये घेतलेले सगळे जिन्नस खूप जास्त गुणकारी आणि पौष्टिक आहेत. म्हणूनच हे लाडू तुम्ही लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना देखील देऊ शकता.
नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अगदी हेल्दी असे लाडू बनवतोय. प्रत्येक स्त्रियांनी हा व्हिडिओ बघितलाच पाहिजे आणि हा व्हिडिओ बघून हे लाडू बनवून खाल्लेच पाहिजे. आज आपण थर्टी प्लस किंवा फोर्टी प्लस अशा महिलांसाठी लाडू बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी सगळे साहित्य घेतलेलं आहे. आपण आता लगेचच ते भाजायला घेऊयात. इथे मी चणा डाळ घेतले, मूग डाळ घेतलेली आहे आणि हे सगळे जिन्नस आहेत ते मी पन्नास पन्नास ग्रॅम एवढे घेतलेले आहेत. फक्त हे खोबरं एक वाटीभर एवढं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि खजूर इथे आपण दोनशे ग्रॅम एवढे घेतलेले आहेत. काजू बदाम जे घेतले ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. बाकी जे हे जे जिन्नस आहेत ते सगळे मी पन्नास पन्नास ग्रॅम एवढे घेतलेले आहेत. सर्वात आधी आपण चणा डाळ आणि मूग डाळ छान असे भाजून घ्यायचे. सर्वात आधी मूग चणा डाळ घेऊयात, नंतर मूग डाळ घेऊयात, कारण चणा डाळ भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. भाजण्याआधी या डाळी आपण स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहे. चणा डाळ इथे आपल्याला छान अशी सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे. ती कच्ची ठेवली तर काय होईल की लाडूला ना कचवट असा वास येईल डाळीचा, म्हणून छान अशी भाजून घ्यायचे. चणा डाळ म्हणा किंवा मूग डाळ म्हणा. चणा डाळ भाजून झाल्यानंतर आपण मूग डाळ देखील भाजून घ्यायचे. मूग डाळ सुद्धा आपण इथे पन्नास ग्रॅम एवढे घेतले. तुम्हाला जास्त क्वांटिटी मध्ये लाडू बनवायचे असतील तर प्रमाण वाढवा. पन्नास ग्रॅम घेतले ना आता मी इथे, तर तुम्ही शंभर शंभर ग्रॅम एवढं घेतलं ना सगळं तरीही चालेल. मूग डाळ देखील आपल्याला छान अशी सोनेरी रंगावर परतून घ्यायचे. मूग डाळ भाजून झाल्यानंतर आपण आता गहू देखील भाजून घ्यायचे. गहू सुद्धा मी इथे पन्नास ग्रॅम एवढे घेतलेले आहेत. गहू सुद्धा छान असे सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे. गहू असे तडतडायला लागले की काढून घ्यायचे. छान असे फुगायला लागले ते बघू शकता. गॅसचा फ्लेम मी इथे बंद करून घेते. इथे आपली चणा डाळ, मूग डाळ आणि गहू छान सोनेरी रंगावर मी भाजून घेतलेत. चणा डाळ इथे आपल्याला ना आपण बेसनचे लाडू बनवतो ना त्यासाठी कशी चणा डाळ भाजली जाते तशी भाजून घ्यायचे मस्त. अगदी करपवायची नाहीये, मीडियम लालसर असे करून घ्यायचे. आता हे बाकीचे जे जिन्नस आहेत ना ते आपण भाजून घेऊयात. इथे आपण सनफ्लॉवर सीड्स घेतलेत पन्नास ग्रॅम, इथे आपण पन्नास ग्रॅम एवढे कलिंगडाच्या बिया घेतल्यात, तर इथे आपल्याला फक्त वीस ग्रॅम एवढे टाकायचे आणि बाकीचे तीस ग्रॅम भर एवढे ठेवून द्यायचे. चिया सीड घेतलेले आहेत ते सगळेच घालून घ्यायचे. पन्नास ग्रॅम घेतले. फ्लॅक्स सीड घेतलेत पन्नास ग्रॅम. इथे पंपकिन सीड टाकताना वाटी माझ्या हातून सटकली ना, अर्धे पंपकिन सीड पडले, अर्धे टाकून घ्यायचे, अर्धे ठेवून द्यायचे. आपण जेव्हा लाडू वळू ना त्यावेळेस यूज करायचे तिथे आपल्याला. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. तुपावर नाही भाजायचे, असेच नॉर्मल भाजून घ्यायचे. छान खमंग असा वास येईपर्यंत.
अळशीमध्ये व्हिटॅमिन ई असल्यामुळे केसांच्या समस्येसाठी हे खूप जास्त कारगीर आहे. चिया सीड मध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, फायबर, आयर्न, मॅग्नेशियम असतात. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी आणि हाडं मजबूत होण्यासाठी उपयुक्त आहे. कलिंगडाच्या बिया हृदयासाठी खूप जास्त उपयुक्त आहेत. त्यात पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम, प्रोटीन सारखे तत्व असतात. हे तुमचे हाय ब्लड प्रेशर कंट्रोल मध्ये ठेवण्यासाठी मदत करतात. सूर्यफुलाच्या बिया. सूर्यफुलाच्या बियांमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई जास्त प्रमाणात असतात, जे की हृदयाला सेफ ठेवण्यासाठी मदत करतात. तसेच पोटासंबंधीचे सगळे आजार गुणकारी आहेत आणि सांधेदुखीवरही खूप जास्त गुणकारी आहे. पंपकिन सीड म्हणजे डांगराच्या बिया. डांगराच्या बियांमध्ये fibre, protein, vitamin K, vitamin E, vitamin B two, copper असे भरपूर प्रमाणात असतात. म्हणूनच हे लाडू प्रत्येक स्त्रीने बनवून खाल्लेच पाहिजे.
आता आपण काजू, बदाम, पिस्ता छान असे भाजून घ्यायचे. इथे सुके मेवे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अक्रोड घेऊ शकता, अंजीर घेऊ शकता. इथे आपण तीन प्रकारचे असे सुके मेवे घेतलेले आहेत. इतर कोणते सुके मेवे नाही घेतले तरी चालतील, पण बदाम जरा जास्त प्रमाणात घ्या. सुके मेवे देखील छान भाजून झाले. परातीत आपण काढून घेऊया एका बाजूला. आता हे थंड झाले की आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचे. त्याचं फ्लेम बंद करून घ्यायचे. सगळे सीड्स वगैरे भाजून झाले की, आणि सर्वात शेवटी आपण हे खोबरं घालून घ्यायचंय. कढई खूप अशी तापलेली आहे, त्यामुळे खोबरं लगेच लाल व्हायची शक्यता आहे. सतत असं परतत राहा म्हणजे करपणार नाही. जस्ट आपल्याला असं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचंय खोबरं आणि लगेच काढून घ्यायचंय. खोबरं असं सोनेरी रंगावर येईपर्यंत छान भाजून घेतलं ना की काय होतं, लाडू असे खराब होत नाही. म्हणजे लाडू जास्त दिवस टिकतात नाही, खवट वास येत नाही लाडूला. आता हे खोबरं आपण काढून घेऊयात बाहेर. गहू आणि डाळी छान असे थंड झालेले आहेत. गहू, चणा डाळ आणि मूग डाळ एकत्रच आपण दळून घेऊयात.
छान अशी पावडर करून घ्यायची. इथे आपली फाईन अशी पावडर तयार झाली आहे मस्त, अजिबात भरड वगैरे नाही राहिले. तुमची जर भरड राहिली असेल तर एकदा अशी चाळणीतून चाळून घ्या आणि छान अशी पावडर तयार करून घ्या. माझी मस्त अशी पावडर झाली बघू शकता. आपण ही आता एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता सीड्स आणि काजू बदाम वगैरे सगळे छान असे थंड झाले. चिया सीड, फ्लॅक्स सीड वगैरे सगळे थंड झाले. काय करायचंय आता आपण हे देखील मिक्सरला लावून घ्यायचंय. अगदी याची पावडर नाही करायची, जरा भरडच ठेवायचंय, कारण लाडूमध्ये खायला ते खूप छान लागेल. इथे आपले सगळे सीड वगैरे भरड अशा दळून घेतले, अगदी पावडर नाही केली मी, भरड दळलंय. भरडच ठेवायचंय कारण लाडूमध्ये खायला खूप छान लागतं. इथे आपले सगळे सीड आणि काजू बदाम मिक्सरला लावून घेतलेत. मी भरड दळून घेतले, अगदी फाईन पावडर नाही केली याची. लाडूमध्ये ना हे असे भरड खायलाच खूप छान लागतात. काही काही काजू आणि बदाम वगैरे आहेत ना ते असे अख्खेच राहिले, काहीच हरकत नाही. ते लाडूमध्ये शोभेसाठी खूप छान दिसते. भरड दळून घ्यायचे, अगदी पावडर नाही करायचे. आपली इथे डाळी आणि सगळे सीड्स वगैरे छान असे दळून झालेले आहेत. या सगळ्या प्रमाणासाठी मी इथे एक वाटीभर एवढं तूप घेतलेलं आहे. ते थोडं थोडं करून आपण यूज करणार आहोत. इथे आपण एक चम्मचभर एवढं तूप घालून घेऊयात. एक चम्मचभर एवढं तूप घालून घेतले आणि हे दोनशे ग्रॅम एवढे खजूर आहेत ते या तुपात परतून घेऊया. खजूर छान असा मऊ पडलाय. तर काय करायचंय, हे बाजूला काढून घेऊयात आणि मनुका आहेत ते सुद्धा आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्याचा फ्लेम मी इथे बारीकच ठेवलाय. एक चम्मचभर एवढं तूप घालून घेतलंय आणि हे मनुका देखील आपल्याला परतून घ्यायचे तुपात. मनुका आणि खजूर छान असे तुपात परतून झालेत. आता ते आपण मिक्सरला लावून घेऊया. त्याचा ना लगदा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे या सगळ्या मिश्रणात ते छान असं मिळून येईल. एकदा फिरवून घ्यायचंय. खजूर आणि मनुकाचा छान लगदा तयार करून घेतलाय. इथे दोन चम्मच भर मी तूप घालून घेते. इथे एक वाटीभर म्हणजे पन्नास ग्रॅम एवढं गूळ घेतलंय. गूळ आपल्याला छान वितळून घ्यायचंय. गुळाचा अगदी आपल्याला कडक पाक नाही करायचाय. जस्ट वितळला ना गूळ की लगेच गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचंय आपल्याला.
गूळ छान फेसाळ झालाय. गॅसचा फ्लेम मी बंद करून घेतलाय. जास्त आपल्याला वितळवायचं नाहीये गूळ, म्हणजे जास्त शिजून नाही द्यायचंय. जास्त शिजून दिलं की काय होईल, लाडू कडक होतील. आता ह्या परातीत गूळ लगेच काढून घ्यायचंय आपल्याला. खजुराचा लगदा आहे तो घालून घ्यायचाय. इथे आपण एक वाटीभर खारीक पावडर घेतली होती, म्हणजे ही सुद्धा पन्नास ग्रॅम आहे, ती सुद्धा घालून घेऊया. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. खजूरचा लगदा आणि पाक आपण आत्ताच घातलाय आणि ते खूप जास्त गरम आहे, त्यामुळे असं चमच्याने जरा ढवळा, हात घालायला जाऊ नका नाहीतर चटका बसेल. वरतून तूप घालून घ्यायचंय. तर ही पिठं आपण बारीक दळून घेतली ती घालून घेऊया त्याच्यात. सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचंय. सगळे जिन्नस आपल्याला छान असे हाताने मिक्स करून घ्यायचे आणि जे उरलेलं तूप आहे ना ते सुद्धा घालून घ्यायचंय. थोडं गरमच आहे त्यामुळे जरा हळूहळू करते. आता हे जे उरलेलं तूप आहे ना ते आपण असं वरतून घालून घेऊयात. हळूहळू करून मिक्स करून घ्यायचंय आणि सगळंच तूप आपण याच्यात घालून घेणार आहोत.
लाडूचं सगळं मिश्रण आपलं छान असं मिक्स करून झालंय. मी हातानेच केले, तुम्हाला हवं तर तुम्ही एकदा पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊ शकता पल्स मोडवर. जास्त बारीक नका करू, फक्त जस्ट पल्स मोडवर फिरवा मिक्स करण्यासाठी. सुरुवातीला आपण ज्या बिया ठेवल्या होत्या कलिंगडाच्या आणि पंपकिन सीड त्या टाकून घ्यायच्या. त्या लाडूमध्ये दिसायला खूप सुंदर दिसतात म्हणून मी ठेवल्या होत्या त्या. आता आपण लाडू वळूयात. आता इथे आपण लाडू वळायला सुरुवात करूया. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही लाडू वळू शकता. मी एका मुठीत मावेल एवढं सारण घेतलंय आणि असा मस्त छान मीडियम साईजचा असा लाडू इथे आपला तयार होतो. बघू शकता, तुम्ही यापेक्षा छोटा किंवा मोठा करू शकता.
इथे आपले अगदी हेल्दी असे लाडू तयार झालेले आहेत. एक आपण खाऊन पाहूयात. वा, मस्तच. हम्म, मस्त झाले. माझा आजचा हा लाडूचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझे चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.